ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गाडीचा वेग न आवरल्याने कॅनॉलमध्ये पडून युवक ठार. कोडोली पोकले रोडवरून जात असताना चालवत असलेल्या हिरो होंडा सायकलचा वेग न आवरल्याने वारणा कॅनॉलमध्ये कालव्यात पडून तरुण जागीच ठार झाला. सूरज रमेश जाधव, वय तेवीस, राहणार देवाळे, तालुका पन्हाळा असं त्याचं नाव आहे.
विनायक राजाराम जाधव यांनी याबाबत फिर्याद दिली. पोकले ते कोडोली जाणाऱ्या रोडने सूरज वेगाने जात असताना कोडोली गायच्या हद्दीत वारणा कॅनॉलजवळ आला असता त्याला तो चालवीत असलेली हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल न आवरल्याने तो मोटरसायकलसह कॅनॉलमध्ये पडून गंभीर जखमी होऊन अपघात होऊन त्यामध्ये तो उपचारापूर्वीच मयत झाला. मोटरसायकल अपघातात बुधवारी दिनांक तेरा रोजी एक वाजताच्या सुमारास ही घटना घडली. कॅनॉलमध्ये सुमारे चाळीस फूट खोल असल्याने सूरजचा मृतदेह काढण्यास मोठे परिश्रम घ्यावे लागले. फौजदार दांडगे, नरेंद्र पाटील तपास करत आहेत.